नमस्कार, मी जीत रत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारताच्या आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक अत्यंत महत्वाची घडामोड घेऊन आज आपण समोर आलेलो आहोत. जसं की आपल्याला सगळ्यांनी ती बातमी पाहिलीच असेल, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत मृत्यूच्या संदर्भातली बातमी आज सबंध महाराष्ट्रभर चर्चेली जाते आणि या संदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत दोन प्रमुख मान्यवर आलेले आहेत. त्यांची ओळख सुरुवातीला करून देतो. एक आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट संदेश मोरे सर, त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत advocate Milind Sandanshiv sir. Advocate Sandesh More sir यांनी बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये एक रिट पिटिशन दाखल केले. त्या संदर्भात ॲडव्होकेट संदेश मोरे सर त्या टीमचा एक भाग आहे. त्या सगळ्या पिटिशन दाखल करण्यामध्ये सरांचा महत्वाचा सहभाग आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट मिलिंद संदानशिव सर सुद्धा त्या पिटिशनच्या संदर्भातले जे न्यायालयीन कामकाज औरंगाबाद खंडपीठामध्ये सुरू आहे त्या संदर्भातही त्यांचा मोलाचा सहभाग आहे. सुरुवात मिलिंद सरांपासून. सर, आज हायकोर्टाने निर्देश दिले आहेत की आरोपी जे आहेत पोलीस त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. काय या संदर्भातली आपली नेमकी प्रतिक्रिया काय आहे आणि एकूणच घटनाक्रम काय आहे तो सांगा.
सर, पोलीस म्हणजे न्यायालयाने 8 दिवसाच्या आत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे.
हम्म
सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीसला 8 दिवसात गुन्हा दाखल करायचा आहे.
हम्म हम्म
आणि अगोदरचा जो काही सीआयडीने तपास केलेला होता त्याच्यातली जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे ज्या नवीन डीवायएसपीकडे त्यांच्याकडे हँडओव्हर करण्यास सांगितलेले आहेत आजच्या संदर्भामध्ये.
हम्म
कारण मधल्या काळामध्ये सीआयडीने इन्व्हेस्टिगेशन केलेलं होतं त्या याच्या संदर्भामध्ये आणि त्या सीआयडीच्या इन्व्हेस्टिगेशनला अगोदरच बाळासाहेब ज्यावेळेस आर्ग्युमेंट झालं होतं त्यावेळेस त्याला स्थगिती पण दिलेली होती माननीय न्यायालयाने.
हो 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 नाही, एकूणच आपण पाहिले सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका अत्यंत संशयास्पद अशी होती आणि पहिल्यांदा एका कुठल्या तरी केसमध्ये न्यायालयाने हस्तक्षेप करून पोलिसांचं कामकाज थांबवलं होतं आणि त्यानंतर आता गुन्हे दाखल करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. काय नेमकं यातली पोलिसांची भूमिका होती?
सर, पोलिसांची भूमिका म्हणजे त्या संदर्भामध्ये पोलिसांनी याच्या संदर्भात कोणताही गुन्हा दाखल होऊ नये किंवा होऊ या संदर्भातच त्यांनी सुरुवातीपासून प्रयत्न केले. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने जी काही लेखी तक्रार दिलेली होती त्या तक्रारीची कोणत्या प्रकारे त्यांनी दखल नाही घेतली.
हम्म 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 हम्म
ज्यावेळेस याचिका दाखल झाली याचिकेमध्ये ज्यावेळेस आपण याचिका दाखल केली, प्रतिवादींना ज्यावेळेस नोटीस काढल्या, तर त्या रिप्लायमध्ये त्यांनी असं घेऊन आलं की आम्ही CID मार्फत आम्ही तपास करतोय, पण ते गुन्हा दाखल करत नव्हते ना. त्या संदर्भात जी आपली काही सुरुवातीची तक्रार होती, त्या तक्रारीच्या आधारावर गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे.
बरोबर. पण सर, आजच्या त्या ऑर्डरमध्ये, कोर्टच्या ऑर्डरमध्ये सुद्धा उल्लेख केलाय की DYSP ने त्या संदर्भातला तपास करावा आणि आज बाळासाहेब सुद्धा मीडियामध्ये बोलताना म्हणाले की न्यायालयाला एकूणच तिथले SPंचा किंवा या आधीचे जे तिथले पोलीस महानिरीक्षक होते त्यांची एकूणच भूमिका खूप संशयास्पद या सगळ्या प्रकरणात होती.
सर, आपला आरोपच होता की बाबा तिथले ती जी काही superior police officers, superintendent of police असतील, DYSP असतील किंवा PI असतील, या सगळ्यांच्याच भूमिका संशयास्पद होत्या, कारण की त्यांच्यामुळेच गुन्हा दाखल होत नव्हता. पण SITच्या संदर्भामध्ये काही ऑर्डर झालेलं नाहीये. न्यायालयाने बाकी मात्र एक असं म्हटलंय की बाकीच्या प्रेयरच्या संदर्भात आम्ही 30 तारखेला त्याचा विचार करू, असं न्यायालयाने त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
जी जी. आपल्यासोबत संदेश मोरे सर आहेत. संदेश सर, या सगळी केस तुम्ही पहिल्यापासून पाहतायत, याचिका दाखल करण्यापासून तर ते सगळा आजचा आपला प्रवास आपण सगळा पाहतायत, या संदर्भातली आपली टिप्पण काय आहे?
आमचं सगळ्यात महत्वाचं, या ज्यावेळेस ही केस आमच्याकडे आली साहेबांच्या मार्फत, तेव्हा सगळ्यात महत्वाचा याच्यामध्ये मुद्दा असा होता की त्या ऍक्टमध्ये जो आता BNSS म्हणजे भारतीय न्याय संहिता, याच्यामध्ये जो एक लॅक्युना आहे, त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस चर्चा केली की 196 प्रमाणे जर एखादा डेथ इन कस्टडी झाला आणि डेथ इन कस्टडी झाला की म्हणजे कोठडीत एखाद्याचा मृत्यू जर झाला, तर त्याची इन्क्वायरी ही मॅजिस्ट्रेट प्रमाणे केली जाते, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट प्रमाणे. जशी आधीच्या CRPC मध्ये सुद्धा 176 प्रमाणे इन्क्वायरी केली जात होती. परंतु त्या इन्क्वायरी केल्यानंतर पुढे काय केलं पाहिजे, पुढे कशी FIR घेतला पाहिजे, कोणी घेतला पाहिजे, रिपोर्ट कोणाकडे सादर केला पाहिजे, तर ही जी अडचण जी आहे ती ऍक्टमध्ये लॅक्युना असल्यामुळे आम्ही सर्वप्रथम त्याच्यावर भर दिला की तो लॅक्युना पहिला भरून निघाला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या याचिकेमध्ये आमचा मुद्दा पहिला तो आहे की तो लॅक्युना भरून काढून त्यामध्ये योग्य ते गाईडलाईन्स आली पाहिजे किंवा सरकारने त्याच्यावर योग्य ते अमेंडमेंट केली पाहिजे, जेणेकरून अशा भविष्यामध्ये जर कुठल्या व्यक्तीचा जर दुर्दैवी जर तर ताबडतोब न्याय, कारण पोलिसांच्या मार्फत अत्याचार केला जातो, कोठडीमध्ये त्या माणसाचा मृत्यू होतो, परंतु त्याची चौकशी सुद्धा जी केली जाते ती पोलिसांमार्फतच केली जाते आणि त्याच्यामुळे ती सगळी चौकशी ही संशयास्पद या भागामध्ये येते. म्हणून मग आपण त्या भागामध्ये असं केलं की बाबा न्यायालयाने त्याच्यामध्ये सर्व प्रथम ती SIT स्थापन करावी आणि त्याच्या अंतर्गतच ती सगळी चौकशी. महत्वाचा मुद्दा होता. दुसरं असं झालं की हा जो एक तर तो इन्क्वेस्ट पंचनामा झाला, जे सगळं व्हिडिओग्राफी आहे त्याच्यामध्ये ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट आहेत, त्याच्यानंतर इतर पंच आहेत, यांच्या समोर म्हणजे इन्क्वेस्ट पंचनामा झाला किंवा त्याच्यानंतर पोस्टमॉर्टम झालं, तर त्याच्यामध्ये स्पष्ट त्याच्यावर ज्या 24 ज्या जखमा आहेत त्या स्पष्ट जखमा दिसत होत्या. मारहाणीच्या दरम्यानच्या त्या म्हणजे काही दिवसाच्या म्हणजे 1, 2, 1, 4 दिवसाच्या दरम्यानच्या झालं होतं. त्याची कायदेशीर जे डॉक्युमेंटेशन असेल किंवा काय असेल ते आम्ही बनवलं आणि शेवटी आम्ही न्यायालयाचे आभारी आहोत की आज त्याचा एक भाग आज झाला आहे की बाबा गुन्हा दाखल करा, हा आदेश झालाय. कारण ही आमची प्रथम मागणी होती की आधी गुन्हा दाखल होऊ द्या, मग चौकशी करायला SIT स्थापन होऊ द्या, त्याच्यानंतर तो जो लॅक्युना आहे तो भरून निघू द्या. म्हणजे याच्यातून कसं होईल की भविष्यामध्ये सुद्धा जर अशी काही घटना जर घडली तर ताबडतोब त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा त्याच्या परिवाराला न्याय मिळेल. कारण आतापर्यंत तो लॅक्युना कधीच भरून निघालेला नव्हता आणि हा मुद्दा कधी न्यायालयापुढे आलाही नव्हता. असं.
नाही सर, एक याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आता तुम्ही बोलताय तेव्हाच अधोरेखित झाली की स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर सुद्धा कायद्यामध्ये ज्या अर्धवट तरतुदी राहिल्या, ज्या पूर्ण झाल्या नाही, त्या या निमित्त हा त्रुटी आहेत, ते या निमित्तानं समोर आली.
त्रुटी आहेत त्या.
ज्यात बाळासाहेबांनी सुद्धा कस्टोडियल डेथच्या संदर्भातला जो कन्व्हिक्शन रेट आहे तो संबंध देशभरातला 2-3% जास्त नाही.
राईट.
तर ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, कारण जोपर्यंत न्यायालयात पुरावे सादर होत नाही तोपर्यंत कुठलाही व्यक्ती हा निर्दोष समजली जाते.
हो. राईट. हो.
एवढ्या महत्वाच्या याच्यामध्ये सुद्धा ही त्रुटी असणं आणि ती पुन्हा सोमनाथ सूर्यवंशीच्या निमित्तानं अधोरेखित करणं, एकूणच आपली न्यायव्यवस्था आणि एकूणच राज्य शासन या संदर्भात किती गंभीर आहे याच्यावर प्रश्न उपस्थित करते. काय वाटतं आपल्याला या बाबतीत?
दुसरी अजून एक महत्वाची बाब न्यायालयाने याच्यामध्ये प्रश्न जे उपस्थित केला की जे DYSP मध्ये तळपे म्हणून आहेत ऑफिसर, तर कसं आहे की याच्यामध्ये एक तर त्यांनी ज्या नोटिसा काढल्या होत्या ज्या विटनेससाठी, त्या विटनेसमध्ये एका बाजूला म्हणजे जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये जी त्याचा जो मृत्यू झालेला आहे त्याला जी मल्टिपल इंजुरी झाली असा जो त्याच्यामध्ये जो उल्लेख आहे तो उल्लेख बाजूला सारून ती नोटीस अशा प्रकारे काढली होती की बाबा त्याला श्वसनाचा त्रास झाल्यामुळे त्याचा जो मृत्यू झालाय आणि मग त्याबद्दल आम्ही चौकशी करत आहोत आणि त्या अनुषंगाने तुम्ही जबानी द्यायला या.
हम्म, हम्म. हा, हा.
त्याचा अर्थ थोडासा असा आम्हाला संशयास्पद असल्यामुळे आम्ही ते न्यायालयाला दाखवून दिलं. त्यामुळे न्यायालयाने त्याच्यावर स्टे सुद्धा केला होता की त्यांनी तो त्यांचा जो रिपोर्ट आहे तो सादर करू नये. त्याच्यात दुसरी महत्वाची बाब अशी होती की हे जे 7 जे एक्सपर्ट जे फॉरेन्सिक डॉक्टर होते, तर न्यायालयाने हा प्रश्न निर्माण केला की जर हे 7 जे फॉरेन्सिक जे डॉक्टर आहेत ज्यांच्या अंतर्गत हा पोस्टमॉर्टम जो रिपोर्ट झाला आहे, तर ह्यांना जर कुठले प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनी त्यांना विचारायला पाहिजे होते, नाही की त्यांनी स्वतः डिसिजन घेऊन त्यांनी ते जे जे कडून जे घेतलेलं आहे ते थोडंसं कोर्टाने त्याच्यामध्ये सुद्धा तो विषय घेतलेला आहे.
हां. हो. हं. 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 हं, हं, हं.
म्हणजे याच्यातून ही संपूर्ण भूमिका जी दिसते ही संशयास्पद आहे, कारण याच्यामध्ये डिले होणं हा भाग होता, कारण तो लॅक्युना असल्यामुळे डिले होत होता.
हं. हं.
तर आता हा लॅक्युना एकदा भरून निघाला तर हा विषय अजून आपल्यासाठी म्हणजे सोपा होऊन जाईल पुढे भविष्यामध्ये.
हो. हं. हं, हं.
असं.
येस. सर, याला जोडूनच उपप्रश्न आहे की आपण पाहतोय की या संदर्भातलं आठवड्यामध्ये गुन्हे दाखल करा आणि सूत्र जे आहे ते कडे न देता काय याच्या पेक्षा डीवायएसपीकडे देण्याला प्राधान्यक्रम दिलाय?
राईट. नाही, आम्ही त्याबद्दल माझ्या मते साहेब येत्या 30 तारखेला हा विषय आम्ही पुन्हा घेणार आहोत. कारण कसं आहे की ज्या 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 कारवाई ज्या झालेल्या आहेत याच्यामध्ये जे वरिष्ठ जे आहेत त्यांच्या विरोधामध्ये जर चौकशी एखादा ज्युनियर ऑफिसर जर करणार असेल तर तो विषय थोडासा म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून साहेबांनी सांगितलं की आपण तो विषय आपण पुढे न्यायालयामध्ये मांडू.
हं. हं. हं.
कारण अशा पद्धतीने जर चौकशीमध्ये जर काही या वरिष्ठ लोकांच्या दबावाखाली जर पुन्हा जर त्याच्यामध्ये जर दिरंगाई झाली तर हा जो न्याय मिळायचा आहे तर न्याय मिळायला थोडासा काय बोलतात ना वेगळा विषय होऊन जाईल.
हं, हं. हं, हं. उशीर. हो.
म्हणून आमचं थोडंसं म्हणणं आहे की येत्या 30 तारखेला ह्या विषयाबद्दल आम्ही न्यायालयामध्ये आम्ही विनंती करू न्यायालयाला.
हं. हं, हं, हं. मिलिंद सर, आपल्याला माझा प्रश्न आहे, आपण ही सगळी प्रोसेस पहिल्यापासून पाहतायत. पीडितांवर म्हणजे विशेषतः विजयाबाई सूर्यवंशी ज्या सोमनाथच्या आई आहेत त्यांच्यावरही प्रशासनाकडून आणि पोलिसांकडून दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, उघड उघड त्यांनी माध्यमांसमोर ती गोष्ट मांडली. आगामी कालावधीमध्ये जसं आता सर म्हणाले की या संदर्भात 30 तारखेची जी पुढची हेअरिंग आहे त्या संदर्भात आम्ही मानू. तुम्हाला काय वाटते की पुढे कशा पद्धतीनं अजून आक्रमकपणे म्हणा किंवा सोमनाथला न्याय मिळवण्याच्या दृष्टीने काय मुद्दे तुम्ही न्यायालयासमोर मांडणार आहात?
सर, त्यातल्या त्यात आता मोरे साहेब जसं म्हटले की त्याच्यामुळे आपण त्या पिटिशनमध्ये विनंती पण केलेली आहे की तसे रूल्स पण फ्रेम करण्यात यावे.
हं. हं.
आणि त्यातल्या त्यात आता जसं मोरे साहेब म्हटले की ज्या तळपे नावाचा जो सीआयडीचा अधिकारी नेमलेला होता, तर त्या अधिकाऱ्याने काही कारण नसताना सेकंड ओपिनियन, मेडिकलच्या बाबतीतलं सेकंड ओपिनियन जे जे हॉस्पिटलचा कॉल केलेलं होतं,
हं. हं, हं.
की त्या डेथच्या संदर्भामध्ये ज्या डिसीज कुटुंब असेल त्यांचं ऑब्जेक्शन नाही, कोर्टाचं काही नाही, फक्त त्यांनी आपल्या ज्या अगोदरच्या घाटी मेडिकल कॉलेजने जे काही पीएम रिपोर्ट होता त्याला काउंटर करण्यासाठी फक्त त्यांनी ते सेकंड ओपिनियन हे केलेलं होतं.
हं. हं.
आणि त्याच्यात पुढच्या 30 तारखेला इन्व्हेस्टिगेशन SIT किंवा हायकोर्टाच्या सुपरविजन खाली व्हावं यासाठी बाळासाहेब पुढच्या वेळेस तर हे करणारच आहेत.
हं, हं.
कस्टोडियल डेथच्या संदर्भामध्ये त्या दिवशी बाळासाहेबांनी पण आर्ग्युमेंट करताना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 803 कस्टोडियल डेथ आहेत आणि 3 लोकांनाच कन्व्हिक्शन आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
हं, हं. हं, हं.
आणि कस्टोडियल डेथच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्याची कोणती प्रक्रिया उपलब्ध नाहीये.
हं.
त्याच्यामुळे त्या गाईडलाईन्स पण महत्वाच्या आहेत या सोमनाथ सूर्यवंशीच्या केसच्या संदर्भात.
जी. हं. सर, कस्टोडियल डेथचा आपण उल्लेख केला. ज्या पद्धतीनं बाळासाहेबांनी या सगळ्या याच्यामध्ये आर्ग्युमेंट केलंय, या निकाल कस्टोडियल डेथच्या संदर्भातल्या ज्या काही कायद्यातल्या त्रुटी आहेत आणि त्या सरकारने जर मान्य केल्या आणि ते झालं तर मला वाटतं ही केस देशभरासाठी एक लँडमार्क जजमेंट म्हणून पाहिलं जाईल. कसं पाहता तुम्ही या सगळ्या?
सर,
जी.
कदाचित भारतातला पहिलाच निकाल असेल या संदर्भातला.
हो, हो, हो.
आणि गाईडलाईन जर फ्रेम झाल्या तर कदाचित या पूर्ण भारतामध्येच त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं लागेल.
सो जी, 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 ॲब्सोल्युटली. सो या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता किरण? कारण हा एक लँडमार्क म्हणून हे जजमेंट पाहिलं जाईल या सगळ्या कस्टोडियल डेथच्या संदर्भात.
कारण DK बसूचं जे काही जजमेंट आहे त्याच्यामध्ये कॉम्पेन्सेशनच्या संदर्भामध्ये, प्रॉसिक्युशनच्या संदर्भामध्ये आतापर्यंत कोणताही कायदा नाहीये.
हं. हं, हं.
म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटने जी इन्क्वायरी करतो आणि इन्क्वायरी केल्यानंतर त्याचा गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात कोणते रूल्स फ्रेम केलेला नाही गव्हर्नमेंटने. म्हणून ते पिटिशन करताना त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली त्या कोर्टाने गाईडलाईन्स पण फ्रेम कराव्या अशी विनंती पण केलेली त्या पिटिशनमध्ये.
हं. हं, हं. जी. सर, या संदर्भात संदेश सर काही आपण टिप्पणी कराल?
कसं आहे माहिती आहे का, की ह्या ज्या केसची जर पार्श्वभूमी आपण जर बघितली तर या केसच्या पार्श्वभूमीमध्ये अजून महत्वाचा भाग हा असा आहे की याच्यामध्ये नुसतं सोमनाथ सूर्यवंशी याचा कस्टडीमध्ये मृत्यू जरी झाला असला तरी त्याच्या सोबत जे होते त्या लोकांनाही मारहाण झालेली आहे.
हं. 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 हो. बरोबर.
त्यामध्ये ॲट्रॉसिटी समज आहे असे जे SC मागासवर्गीय समाजाची त्यामध्ये जी काही विक्टिम्स आहेत त्या लोकांनाही मारहाण झालेली आहे.
हं.
त्याचप्रमाणे काही महिलांना सुद्धा माझ्या मते त्याच्यामध्ये अत्याचार झालेला आहे. तर ह्या सर्व प्रकाराची जी मागणी आहे ही आम्ही याच्यामध्ये केलेली आहे. कारण कसं आहे की दुर्दैवी मृत्यू होणं ही तर गंभीर बाब आहे, पण त्यासोबत इतरही एवढ्या मोठ्या प्रकारच्या म्हणजे लोकांना एकत्रित करून अमानुष जी मारहाण जी झाली होती ती सगळ्यात भयानक होती. म्हणून मग यासाठी कसं आहे की कायद्यामध्ये ती तरतूद नसल्यामुळे एखादा जर नुसती चौकशी झाली तर त्याच्या पुढे गुन्हा दाखल करावा नाही करावा किंवा काय करावं, हा जो त्यातला 196 प्रमाणे जो अडथळा जो होता, याचा जो लॅक्युना होता, तो एकदा जर आता ह्या केस याच्यामधून जर तो भरून निघाला तर माझ्या मताप्रमाणे ही ऐतिहासिक अशी ही केस बनणार आहे, ज्याच्यातून नाही फक्त सोमनाथ सूर्यवंशीच पण त्याच्यासारख्या इतर भविष्यामध्ये जर काही अशा घटना घडू नये खरं म्हटलं तर, पण एखाद्या घडल्या तर त्यांच्यासाठी ही मार्गदर्शक अशी ही केस राहणार आहे असं माझं म्हणणं आहे.
तर आजच्या ऑर्डर आपण पाहिली आहे, त्यामध्ये काय मुख्य की नोट्स आहेत त्या संदर्भातल्या, त्याही जरा आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात सांगावं.
हा, कोर्टाने आज एकतर पहिली गोष्ट म्हणजे गुन्हा दाखल करण्याला सांगितलं, एक 1 वीकचा टाइम दिलेला आहे. त्या 1 वीकच्या टाइममध्ये जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट आता जी सोमनाथ सूर्यवंशीची जी आई आहे तिने जाऊन स्टेटमेंट तिचं जे 18 डिसेंबरचं जे कंप्लेंट दिली होती त्या अनुषंगाने आणि ह्या पुढच्या ज्या घडलेल्या ज्या सर्व बाबी आहेत त्या अनुषंगाने स्टेटमेंट देणं महत्वाचं आहे. त्याच नंतर हा जो संपूर्ण जो कागदपत्र जे आहेत ही कागदपत्रे DYSP ला हँडओव्हर करायचे आहेत आणि याच्यामध्ये जे सरकारी पक्ष जे आहे त्यांना सुद्धा टाइम दिलेला आहे की तुम्ही तुमचं ऍडिशनल जे ॲफिडेव्हिट आहे, कारण इतरही बाबी आम्ही त्याच्यामध्ये ज्या मांडल्या होत्या या पिटिशनमध्ये, जसं आम्ही ॲफिडेव्हिट ऍडिशनल ॲफिडेव्हिट की या संपूर्ण जी यंत्रणा जी होती त्यांनी जी चौकशी या मधल्या काळामध्ये जी केली होती त्याच्यावर आम्ही संपूर्ण संशय व्यक्त केला होता. कारण हा जो पोस्टमॉर्टमचा हा जो नंतर घेतलेला जो दुसरा ओपिनियन होता तो ओपिनियन यायच्या आधी तो ओपिनियन काय असायला पाहिजे किंवा काय आहे ही बाब आधीच वृत्तपत्रामध्ये आली होती आणि बरोबर तसाच हे ओपिनियन आलं होतं. त्याच्यामुळे आम्ही ती बाब सुद्धा घेतली होती की ह्यांनी जे सेकंड ओपिनियन घेतलं ते ओपिनियन यायच्या आधीच पेपरमध्ये कसं काय हा सगळा बाब पोलिसांच्या मार्फत आला होता. ती पोलीस ते वृत्तपत्राचं आम्ही कात्रण सुद्धा त्या आमच्या जे ॲफिडेव्हिट आम्ही जे दाखल केलं होतं त्यांच्या आईच्या मार्फत, तर त्याच्यामध्ये आम्ही ती बाब सुद्धा मांडली होती की म्हणजे हे सगळं कुठेतरी संशयाच्या याच्यामध्ये ते दिसतंय आणि त्यामुळे ताबडतोब याच्यामध्ये पहिला गुन्हा दाखल व्हावा आणि मग SIT स्थापन व्हावी, ही आमची महत्वाची भूमिका होती याच्यामध्ये.
त्यामुळे आता 30 तारखेला आता हे जे रिप्लाय फाईल होईल 3 आठवड्यामध्ये, त्याची कॉपी आम्हाला मिळेल.
हां. हं. हं.
त्याच्यानंतर आम्हाला आमची पुढचं जे काही आहे ते ही पोलिसांनी म्हणजे प्रॉसिक्युशनकडून जी ॲफिडेव्हिटची जी कॉपी येईल त्या कॉपीच्या अनुषंगाने मग आमचं पुढचं 30 तारखेच्या नंतर आमची बाब राहील, आम्ही ती बाजू मांडू आमची.
हो. हं. जी, जी. धन्यवाद मोरे सर, अत्यंत सविस्तरपणे आपण मांडला आणि संधान सर आपणही त्यातले बारकावे अत्यंत महत्त्वपूर्ण पद्धतीनं आपल्या प्रेक्षकांना सांगितलं, प्रेक्षकांना मांडून दिले. 30 तारखेला 30 जुलैला याची नेक्स्ट हिअरिंग होणार आहे, त्या निमित्तानं आपण पुन्हा भेटूच. या निमित्तानं सर संदेश मोरे सर आणि मिलिंद संधानशिव सर आपण वेळ दिला त्याबद्दल प्रबुद्ध भारताच्या वतीने आपल्या दोघांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि जी काही या प्रकरणातली जी घडामोड असेल ती अपडेट आपल्यापर्यंत वेळोवेळी मी पोहोचवू.
Thank you.
आपण दोघांनी वेळ दिला त्याबद्दल सर आपल्या दोघांचे खूप खूप धन्यवाद. जय भीम. Thank you.